रामकृष्ण हरी. आपलं भक्तिसार या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा विषय आहे आपली माणसं. स्वार्थी माणसासाठी दुसऱ्यांसाठी करतानासुद्धा आपल्याला झेपेल इतकंच करावं. अनेकदा आपण कोणताही स्वार्थ नसताना अनेकांसाठी बरंच काही करतो, झटतो. प्रत्येक वेळी आपलीच जबाबदारी म्हणून कर्तव्य म्हणून पुढे पुढे करतो, कोणताही स्वार्थ नसताना. मतप्रवाह तर दोन्ही बाजूने असतात. ज्यांच्यासाठी करतो त्याला वाटतं केलं आमच्यासाठी तर काय फरक पडतो, याचं कर्तव्यच आहे. करणाऱ्यांचा हेतू स्वच्छ असतो. आपल्या प्रयत्नाने कोणाचं तरी भलं व्हावं हा निर्मळ प्रयत्न असतो. गैरसमज हा फार मोठा शत्रू असतो. तो या निर्मळ भावनेलाच धोका निर्माण करतो. ज्याला समजून घ्यायचंय तो समजूतदारपणे गोष्टी हाताळतो. ज्याला समजून उमजून घ्यायचं नाही तो शब्दांचा किस पडतो, शब्दांनी घायाळ करतो. नात्यांची खरी मेख तर इथेच आहे. माझं माझं करता करता आपण आपल्यांनाच दुखावतो, घालून पाडून बोलतो. परिणाम फक्त वाईटच होतात. संबंध दुरावले जातात. आपुलकीतला रस संपत जातो. उरते ती फक्त निराशा आणि अहंपणा. हल्ली तर नातं आर्थिक दृष्टीतच बांधलेली असतात. जणू पैसा म्हणजे आपलं सर्वस्व. अमक्याने अमक्या कार्यक्रमात आहेर दिला नाही म्हणून राग. रस्त्याने जाताना ओळखीचे बोलले नाही हा राग. एखाद्या प्रसंगात मागे उभे राहिले नाही म्हणून राग. निर्व्याज प्रेम, जिव्हाळा, काळजी, कुटुंबातील भावंडातील प्रेम हे सगळंच विरळ होत चालले. एकमेकांना टाळ्या देत हास्यांची कारंजी उडणं अलीकडे लुप्त होत चाललंय. खरं बघितलं तर किती दिवस आपण जगणार आहोत याची काहीच शाश्वती नाही. सोबतीला काय घेऊन जाणार आहोत हेही माहीत नाही. जिव्हाळ्यांची अगदी कमी माणसे असतात जी आपली काळजी करतात, जीव ओतून आपल्याला घडवतात, वेळ प्रसंगी आपल्याला भल्यासाठी रागवतात, पण परत माया करतात. त्यांचा विसर कधी पडू देऊ नये. कोणाला व्यक्त होता येतं तर कोणाला नाही. हा समजूतदारपणा अंगी यायला हवा. जगण्यासाठी दिवस फार कमी आहेत. तक्रारी मात्र त्यानंतरही सुरूच असणार.
दुसऱ्याला दुःखी करून आपण सुखी व्हावं ही भावना किती बोचरी आहे. आयुष्य फक्त धावण्याची स्पर्धा नाही हे लक्षात घ्यायला हवं. मिळेल ते अनुभव, मिळेल ती उपेक्षा, मिळेल ते प्रेम, आदर, मिळेल ती अनुभूती घ्यावी. प्रवाहात मुक्त जगावं. जीवनात सगळेच रंग हवेत. निराशेतही आशा आहेच की. त्या ऊर्जेची वाट बघायची. कोणावाचून कोणाचं अडत नसतंच खरं तर, पण आनंद मात्र घेता येत नाही तो आपल्या माणसाशिवाय. कौतुक करणार, पाठीवर हात ठेवणारं कुणीतरी हवंच ना? आपल्या दुःखाच्या प्रसंगी डोळ्यात अश्रू येणारी, आपलं यश डोळे भरून बघणारी माणसं ही हवीतच अवतीभोवती. नाहीतर यश, पैसा खूप मिळवला, पण आपली माणसंच नसतील तर प्रेम करणारी, तर त्यासारखी दरिद्री तोच असेल, खरं ना? तुम्ही जगा आनंदात, इतरांनाही जगू द्या आनंदात. रामकृष्ण हरी.